हे बघा मित्रांनो, भाजी बिजी हाडूक आमका खूप जास्त जाऊची गरज ना बाजारात बिजारात. बघा हे आमचा घर आणि ही बघा भाजी आमची मस्तपैकी teryachi bhaji आज करूया. आणि मस्त भाजी जाता, असे वाटाणे बिटाणे टाकून ना मस्त, आणि भाकरी बरोबर खाऊ तर एक नंबर माझ्या. चला पटापट भाजी करूया या. त्याच्यात जरासं तेल, लसूण तेलात, त्यानंतर कांदो, मिरची, हा लाल होईपर्यंत भाजू.
तेलात ते चवळी टाकते.
हम्म घाल घाल. चवीनुसार मीठ,
हा, ती त्याच्यात घालायची नाही खाताना म्हणून चार करून टाकायची शेवट.
पाणी घालू.
पाणी घालून ती व्यवस्थित सगळं त्याच्यात टाकला आपण तर.
हे बघा अशी, आणि वरून ना मस्तपैकी बारीक किसलेला खोबरा वरून टाकायचा आहे असं. आणि भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे.
डब्यात भरून ठेव.
हम्म. काढून.